घराघरात गंगा गौराई आणि भारदस्त पोशाख परिधान केलेला शंकरोबा त्याच्या स्वागतासाठी भरजरी शालू आणि साड्यांमध्ये नटलेल्या महिला वर्गानं जल्लोष केला. नैवेद्यासाठी भाजी भाकरी आणि पुरणपोळीचा खमंग बेत तयार होता. अशा पारंपरिक आणि उत्साही वातावरणात वारणा परिसरात गंगा गौराई आणि शंकरोबाचं घराघरात जल्लोषात स्वागत झालं.
विविध दागिने घालून नखशिखांत साजशृंगार केलेल्या माहेरवाशिणी काखेत नव्हाणाचा कलश घेऊन ढोल ताशे आणि बँडबाजाच्या गजरात गौराईला घरी घेऊन आल्या. पारंपरिक गीताच्या स्वरात महिलांनी झिम्मा फुगड्यात दंग होऊन सणाचा आनंद व्यक्त केला. घरी गौराईच्या महिन्यात लागली गवर फुलायला, वाहिल्या रानात गौराई अशा पारंपरिक गीतांसह गुलाल उधळण गावोगावी गौराईच्या आगमनाची मिरवणूक काढण्यात आली. नदी तलाव ओढ्यावर गौराई आणण्यासाठी महिलांचा आणि तरुणींचा मोठा जमाव उसळला होता. सुवासिनींनी गौराईच्या डहाळ्यांना पाण्यात स्नान घालून हळदी कुंकवानी पूजन केलं.